शेतीच्या बांधावरून भांडण आले अंगलोट, कोर्टाने 6 महिने कारावास व 2000 रुपये दंड ठोठवला. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की आजकाल शेताच्या बांधावरून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची सतत भांडणे होत असतात. असाच एक वाद शेतकऱ्यांच्या बांधावरून करकंब येथील कृष्णात व्यवहारे व भारत व्यवहारे यांच्यात झाला आहे. दिनांक 13 जानेवारी 2023 रोजी भारत दत्तू व्यवहारे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार भावजय उषा कृष्णांत व्यवहारे हिने बांधांच्या वादावरून व घर जागेच्या कारणावरून नात्याने दीर असलेल्या भारत दत्तू व्यवहारे यांना शिवीगाळ करून काठीने डोक्यात व डाव्या हाताच्या अंगठ्याजवळ मारहाण करून त्यांना जखमी केले होते. त्यामुळे करकंब पोलीस स्टेशनमध्ये कलम 324 व 504 नुसार गुन्हा नोंद झाला होता. सदर गुन्ह्याचा निकाल 28 जुलै 2025 रोजी लागला असून माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी PB Ghorpade, Pandharpur यांनी सदर आरोपी उषा व्यवहारे हिला कलम 324 अंतर्गत 6 महिने कारावास व 2000 रुपये दंड ठोठवला आहे. दंड न भरल्यास 30 दिवस साधी कैद अशी शिक्षा ठोठवली आहे. सदर गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग डॉक्टर अर्जुन भोसले व निलेश तारू आणि सागर कुंजीर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास RR Jadhav, Shyam Gaikwad यांनी केला असून कोर्ट पेरवी म्हणून बंडू कुमार यांनी काम पाहिले.